उन्हाळ्यासाठी काही हेल्थ टिप्स स्वामी समर्थ श्री लाइफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत उन्हाळा हा ऋतू तीव्र स्वरूपाचा असतो त्यामुळे या ऋतूमध्ये आरोग्याच्या अनेक समस्या होऊ शकतात उन्हाळा सुरू झाला की तब्येत जपण्यासाठी आपल्याला आहार आणि इतर राहणीमानातही बदल करावे लागतात या उन्हाळ्यात त्रास होऊ नये म्हणून या टिप्सचे पालन करा जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्याचा फार त्रास होणार नाही उन्हाळ्यात उष्माघात होण्याचा धोका असतो हा हायपरथर्मियाचा एक गंभीर प्रकार आहे उष्माघात होतो कारण आपल्या शरीरात जास्त उष्णता शोषली जाते ही एक गंभीर समस्या आहे आणि यासाठी त्वरित वैद्यकीय उपचार घेणे देखील आवश्यक आहे उष्मघाताचा त्रास झाल्यास त्वरित शरीराचे तापमान कमी करणे महत्वाचे आहे म्हणून उष्मघात झाल्यावर थंड पाण्याने आंघोळ करा सैल व हलके कपडे घाला व भरपूर पाणी प्या उन्हात असताना अंग मेहनतीची कामे शक्यतोवर टाळा उन्हाळ्यात हात पाय किंवा ओटी पोटात उष्णतेमुळे किंवा डिहायड्रेशनमुळे क्रॅम्प आल्यास थंड ठिकाणी विश्रांती घ्या फळांचे रस किंवा इलेक्ट्रोलाइट समृद्ध पेय प्या क्रॅम्प कमी झाल्यानंतरही अंग मेहनत करू नका कारण यामुळे उष्माघात होऊ शकतो उन्हाळ्यात उष्णतेमुळे खूप घाम येणे अशक्तपणा चक्कर येणे डोकेदुखी मळमळ शुद्ध हरपणे क्रॅम्प येणे हे त्रास होतात अशा वेळी थंड जागी विश्रांती घ्या नारळ पाणी घरगुती सरबते ताक लिंबू पाणी अशी पेय प्या थंड पाण्याने आंघोळ किंवा स्पंज पात घ्या सुती व हलके कपडे वापरा दररोज आरोग्यविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा उन्हाळ्यात डिहायड्रेशनचा त्रास होतो तोंड आणि डोळे कोरडे पडतात त्वचा कोरडे पडते घाम येत नाही हातात किंवा पायात क्रॅम्प येतात मळमळणे हृदय धडधडणे आणि चक्कर येणे असा त्रास झाल्यास भरपूर प्रमाणात पाणी व द्रव पदार्थ प्या उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेतली नाही तर उष्णतेच्या जास्त संपर्कामुळे त्वचा लाल होते जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या प्रसरण पावतात म्हणून त्वचेवर लालसरपणा दिसून येतो यासाठी थेट सूर्यप्रकाशात जाणे टाळा व नेहमी एस पी एफ थर्टी प्लस असलेले चांगले सनस्क्रीन वापरा जेव्हा आपण थेट सूर्यप्रकाशात बरेच तास घालवतो तेव्हा अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनमुळे त्वचेला त्रास होतो म्हणूनच सकाळी दहा ते दुपारी चार यावेळी जेव्हा सूर्यप्रकाश तीव्र असतो तेव्हा घरातच थांबा बाहेर पडू नका सण बंद झाल्यास त्यावर काकडीचा रस दोन कप चूर्ण दूध आणि दोन चमचे सुक्या लॅव्हेंडरच्या फुलांचा रस एकत्र करून लावा उन्हाळ्यात घामोळ्यांचा त्रास होतो अशावेळी थंड शॉवर घेणे सैल कपडे घालणे आंघोळीनंतर टॅल्कम पावडर लावणे व पुरळांवर कॅलामाइन लोशन लावणे हे उपाय आपण करू शकतो उन्हाळ्यात कलिंगड टरबूज दही आणि इतर थंड पदार्थ खाणे आवश्यक आहे अशा पदार्थांमध्ये कॅलरीज कमी असतात आणि व ते पचायलाही हलके असतात उन्हाळ्यातही आपल्याला पौष्टिक आहार आवश्यक असतो म्हणून फळे भाज्या दूध तृणधान्य मांस कडधान्य आणि स्निग्ध पदार्थ यांचा आहारात समावेश करा माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या लाईफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा धन्यवाद